नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
मतदारसंघातील रुकडी गावात पक्ष गटतट बाजूला ठेवत विकासकामांचा डोंगर उभा केला, असे उद्गार आमदार राजूबाबा आवळे यांनी व्यक्त केले. ते रुकडी इथल्या विविध विकास कामांच्या उद्घाटन व लोकार्पण सोहळ्याप्रसंगी बोलत होते. अध्यक्षस्थानी हातकणंगले तालुका काँग्रेसचे अध्यक्ष भगवानराव जाधव होते. याबाबत अधिक माहिती अशी की हातकणंगले तालुक्यातील रुकडी इथं आमदार राजूबाबा आवळे यांच्या फंडातून गावातील विविध विकास तीन कोटी पंचवीस लाख रुपयाचा निधी देण्यात आला आहे. या विविध विकास कामांचं उद्घाटन आणि लोकार्पण सोहळा नुकताच संपन्न झाला. यावेळी बोलताना आमदार राजूबाबा आवळे म्हणाले, माझ्या मतदारसंघात काम करत असताना पक्ष गट तट न बघता कोट्यावधींचा निधी खर्च केला. लोकहिताची कामे करताना येईल त्याला निधी दिला. आमचे दैवत कैलासवासी खासदार बाळासाहेब माने यांच्या विचाराचा कार्याचा वसा मी पुढे नेत आहे. आमचे मार्गदर्शक काँग्रेसचे ज्येष्ठ नेते भगवानराव जाधव यांची एकनिष्ठ व ठाम साथ आवळे कुटुंबीय कधीच विसरणार नाही. गेल्या पाच वर्षात मतदारसंघाचा विकास हाच ध्यास ठेवून काम केले. राज्यात महाविकास आघाडीची सत्ता येण्यासाठी माझे हात बळकट करा. लाडक्या बहिणींचा आधार घेऊन मनुवादी भाजप फसव्या योजना आणत आहेत. सध्या वाढती महागाई, धर्म, जातीवाद यामुळे महाराष्ट्राची प्रतिमा डागाळत आहे. याकडे प्रत्येक समाजानं लक्ष द्यावे. रुकडी गावासाठी जवळपास तीन कोटी पंचवीस लाखाची विकास कामं केली असून मतदारांनी पुन्हा एक वेळ मोठे मताधिक्य देऊन विजयाचा गुलाल लावावा, असे आवाहन आमदार राजूबाबा आवळे यांनी उपस्थितांना केले. यावेळी हातकणंगले काँग्रेस आयचे अध्यक्ष भगवानराव जाधव यांनी प्रास्ताविक करताना मतदारसंघातील विकास कामे पाहता आमदार राजूबाबा आवळे हेच पुन्हा आमदार होणार यात तिळमात्र शंका नसून हाच सुज्ञ मतदारांचा कौल आहे, असे ठामपणे सांगितले. यावेळी पोलीस, आर्मी व प्रशासकीय पदावर निवड झालेल्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमासाठी माजी जिल्हा परिषद सदस्या प्रमोदिनी जाधव, रुकडी शहर काँग्रेसचे अध्यक्ष पिंटू उर्फ संतोष किणिंगे, संतोष मोरे, बदामराव जाधव, मधुकर मोरे, नंदू लोखंडे, राजू लोखंडे, अकबर मुजावर, समीर शेख, सुभाष गायकवाड, जालिंदर कांबळे, रवींद्र डिग्रजे, बाजीराव कटकोळे, रमेश शिंदे, आरिफ खतीब, राजू कांबळे इत्यादी मान्यवर उपस्थित होते.
तेव्हा आवळे साहेबांनी मला एकच सांगितलं की आपला मतदारसंघ हा राखीव विधानसभा मतदारसंघ आहे, पण या मतदारसंघामध्ये सर्व जाती धर्माचे लोक राहतात आणि यांना सर्वांना आपल्याला पुढे घेऊन जायचं आहे. कुठला समाजाला अन्याय होता कामा नये, कुठला समाज मागं राहू नये, याची दक्षता घेतलं पाहिजे. प्रत्येक समाजाचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे.
हे त्याने मला सांगितलं आणि पाच वर्षामध्ये हे तेच काम केलं. सर्व धर्म समभावाचं उद्देशाने या मतदारसंघामध्ये काम केलं. एक लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना आमचे दरवाजा नेहमीच उघडे होते. कोण येईल त्याचं काम करण्याचा उद्देश आम्ही डोळ्यासमोर ठेवला. कुठल्या पक्षाचा आहे, कुठल्या जातीचा आम्ही कधी विचार केला नाही. जेवढं काम करता येईल तेवढं करण्याची भूमिका आमची राहिलेली आहे आणि पाच वर्षामध्ये बरंच काम केलेलं आहे. सगळंच काम माझ्या हातून झालं असं नाहीये, कारण आपला मतदारसंघ फार मोठा आहे. अठ्ठावन्न गाव आहेत, तीन नगरपालिका आहेत आणि मोठे मोठे गाव आहेत. सगळ्यांची इच्छा असते की आमचा समाजात सांस्कृतिक हॉल झाला पाहिजे, रस्ते झाले पाहिजे, गटर झालं पाहिजे. पण सगळंच काय माझ्या हातून झालं असं काय नाहीये. पण आज आनंद होतोय की आज गोसावी समाजाचा आपण हॉल बांधून दिलेला आहे, डवरी समाजाचा आपण हॉल बांधून दिलेला आहे आणि त्यांचं हक्काचं ठिकाण, घर छोटे असतात आणि त्यांना वाटतं की आपल्या समाजासाठी एक कार्यक्रम करण्यासाठी किंवा बसण्यासाठी पाहुणे पाय आलं तर बसण्यासारखे एक ठिकाण असलं पाहिजे. त्यामुळं हे दोन हॉल तर झालेले आहेत. पण या मतदारसंघामध्ये बघायला गेलं तर प्रत्येक समाजाला सांस्कृतिक हॉल देण्याचं काम आपण केलेलं आहे, जेणेकरून समाजाचे छोटे मोठे कार्यक्रम त्या माध्यमातून होत राहतात. आता निवडणुकीला आता पाच वर्ष बरंच कामी काम केलेलं आहे. जेवढं देता येईल मी म्हटलं रुकडीसाठी तेवढं देण्याची भूमिका आमची राहिलेली आहे. आता खासदार तर झालेला आहे तुमचं गावचं, झालंय ना खासदार, तर तुमचं सर्वांचा आशीर्वादाची गरज आहे. बरंच काम करायचं आपल्याला. आम्ही बी बाळासाहेब माने साहेबांचे कार्यकर्ते आहेत, त्यांच्यावर विश्वास आम्ही ठेवतोय. आणि आवळे साहेब मला मला नेहमी सांगायचे, जेव्हा जेव्हा आवळे खासदार बाळासाहेब माने फॉर्म भरत होते ते डमी फॉर्म आवळे साहेबांचा असायचं त्यावेळी, डमी फॉर्म म्हणून भरत होते आवळे साहेबांचा त्यावेळी. मग एवढा विश्वास आवळे साहेबांवर त्यावेळी होते त्यांच्या. त्यामुळे बरंच काम करायचं आहे. आणि जे परिस्थिती या महाराष्ट्रामध्ये या देशामध्ये चालले, आपण सर्वजण त्याचं वाकिफ आहे की आपण काय चालले या देशामध्ये. जे पक्ष स्थापन केलेत, जे उद्धव ठाकरे साहेबांनी शिवसेना स्थापन केली, ते पक्ष चिन्ह काढून घेतलं, पक्ष काढून घेतलं. पवार साहेबांनी राष्ट्रवादी स्थापन केली, त्यांचं पक्ष काढून घेतलं, चिन्ह काढून घेतलं. म्हणजे असं कधी राजकारण झालं नव्हते या महाराष्ट्रामध्ये बघण्यासारखं. तेव्हा विचार करण्याची गरज आहे. महाविकास आघाडी स्थापन करण्याचा उद्देश एकच होता की आपला महाराष्ट्र, ज्या महाराष्ट्र आपला गर्व आहे, जे आपलं गर्वभूमी आहे, या महाराष्ट्र एक नंबर राहिला पाहिजे. या महाराष्ट्रामध्ये समतेचा विचार, शाहू फुले आंबेडकरांचा विचार टिकला पाहिजे. ह्या विचारांना महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी स्थापन झालेला आहे. या पाच वर्षामध्ये बघायला गेलं तर हे देशाचे पंतप्रधान आहेत, हे देशाचे नाहीत, मला वाटतं गुजरातचे आहेत, कारण सगळं उद्योगधंदा गुजरातच चालल्यात. महाराष्ट्र, मुंबई हे खाली घालवायचं काम करतं आणि गुजरात एक नंबर. आता आपली मुलं काय गुजरातच जायचंय का जे शिकल्यात? आणि मी पाच वर्षामध्ये मी जेव्हा काम करत होतो तेव्हा हे रस्ते गटर्स होत राहतात. बरेच आई वडील त्यांच्या मुलाला घेऊन आले की नोकरीचं काहीतरी बघा, म्हणजे नोकरी मुलं शिकलेले आहेत, त्यांच्या हाताला काम नाहीये. आता सगळ्या मुलांना काम तर देऊ शकत नाही. तुम्ही बघायला गेलं तर कोविड नंतर, कोरोना नंतर परिस्थिती फार वेगळी झाली. म्हणजे नोकऱ्या पूर्वी कसं आपल्या कार्यकर्ता आहे, चला मुलग्याला कामाला लावा, असं आता परिस्थिती राहिली नाही. कारण प्रॉफिट मार्जिन एवढं काटाकोट झालेलं आहे. आता जे खाली आणि मिडल लोक आहेत, पोरं जे बॅलन्सिंग म्हणजे जे हुशार नाहीत त्यांना फार आता नोकरीमध्ये टिकणं फार अवघड होत चाललेलं आहे. म्हणजे जे हुशार आहेत, जे टॅलेंटेड आहेत, तेच आता भविष्यामध्ये कॉम्पिटिशनमध्ये टिकणार आहेत. कारण आता बघायला गेलं तर.